Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, संधी हा जो टॉपिक आहे त्याचे 5 व्हिडिओज ऑलरेडी मी यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. त्या संधीचे भाग वगैरे, पहिला बेसिक आहे, नंतर पहिला संधीचा प्रकार स्वर संधी, त्याचे 2 भाग केलेले आहेत, लक्षात घ्या. चौथा भाग आहे तो व्यंजन संधीचा आहे, पाचवा भाग आहे तो विसर्ग संधीचा आहे. सगळ्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. दैनंदिन टेस्ट घेतोय आपण अकॅडमीच्या मार्फत 10-10 गुणांची ऑल सब्जेक्टची, लक्षात घ्या. ओके, त्याच्या पण टेस्टच्या लिंक तुम्हाला यूट्यूबला मी खाली डिस्क्रिप्शन एका दिवशी टाकून ठेवतो. त्यासाठी तुम्ही Telegram चॅनल जॉईन करा. यूट्यूबला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर यूट्यूबवर पण त्या लिंक टाकतो, यूट्यूबवर पण तुम्हाला त्या भेटतील. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत संधीचा जो पुढचा भाग आहे, शेवटचा भाग आहे, छोटासा भाग आहे, लक्षात घ्या. आपला संधी टॉपिक इथे आज पूर्ण होणार आहे. ओके, त्यातला आहे मराठीतील विशेष संधी. काही संधी आहेत त्या मराठीतल्या विशेष आहेत, लक्षात घ्या. त्या संधी आपल्याला बघायच्या आहेत. ओके, त्याचा पहिला भाग आहे तो पूर्वरूप संधी. पूर्वरूप संधी म्हणजे काय सांगा, दोन संधीमध्ये तुम्हाला माहिती असेल, दोन शब्द एकत्र येऊन, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण एकत्र येऊन ज्यावेळी एकच शब्द तयार होतो त्याला आपण संधी असं म्हणतो, बरोबर. साधी गोष्ट आहे. ओके, आता पूर्वरूप संधी म्हणजे काय सांगा, पहिला पण शब्दाचा शेवटचा वर्ण स्वर आहे आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण पण स्वर आहे, लक्षात घ्यायचं. त्यातला जो पहिला जो वर्ण असेल, म्हणजे पहिल्या शब्दातला जो शेवटचा जो स्वर आहे लक्षात ठेवायचं, तो पहिला स्वर हा कायम राहतो, म्हणजे पहिल्या शब्दातला स्वर कायम राहतो आणि दुसऱ्या शब्दातला स्वराचा लोप पावतो, म्हणजे स्वर काढून टाकायचा. पहिला स्वर कायम राहिला तर पूर्वरूप संधी. साधी गोष्ट आहे. डायरेक्ट आपण एक्झाम्पल बघूया. बघा, एक्झाम्पल वरून तुमच्या लक्षात येईल, नाही अधिक असा, बरोबर काय. आता इथे बाई ही आहे, म्हणजे इथे कोणता स्वर आहे सांगा. इथे ई हा स्वर आहे, लक्षात घ्या, दीर्घ ई, आणि इथे अ हा स्वर आहे, बरोबर की? दोन्ही स्वर झाले की नाही? मग पहिला स्वर कायम राहणार आणि दुसरा स्वराचा लोप पाहून दुसरा स्वर घ्यायचाच नाहीये, हे कायम राहणार तुमचं, म्हणजे नाही आहेच राहील, अ काढून टाकायचा आहे, राहील काय सांगा पुढे सा, म्हणजे काय संधी तयार होईल सांगा, नाही सा. एकदम साधी गोष्ट आहे बा, सरळ सरळ समज. बघ, दुसरा स्वर काढून टाकायचा, नाही अधिक असा बरोबर नाही सा. ओके, अजून आपण एक एक्झाम्पल बघूया याचं. नदी अधिक आत, नदी अधिक आत. ओके, इथे बघा ई दुसरी आहे की नाही, म्हणजे इथे काय सांगा दीर्घ ई आहे, इथे पण आ हा स्वरच आहे, म्हणजे या स्वराचा आचा लोप पावा लक्षात ठेवायचं, म्हणजे संधी काय होईल सांगा, नदीत. एकदम साधी गोष्ट लक्षात ठेवायचं. पूर्वरूप संधी म्हणजे काय सांगा, दोन्ही स्वरांपैकी पहिला स्वर जर कायम राहत असेल आणि दुसऱ्या स्वराचा लोप पावत असेल तर त्याला आपण पूर्वरूप संधी असं म्हणतो. ओके, हा पहिला प्रकार झाला विशेष संधी मधला. 2 नंबर आहे बघा. आता आपण दुसरा प्रकार बघणार लक्षात ठेवायचं, तो आहे पररूप संधी.
पररूप संधी. ओके, जसं आपण पूर्वरूप संधी बघितलंय ना तसंच सेम आहे, मोठा असं काही जास्त फरक नाही लक्षात घ्या, थोडासाच फरक आहे लक्षात घ्या. काय सांगा, दोन जे आपण स्वर जे बघतो त्यात लक्षात ठेवायचं इथे दुसरा स्वर आहेच राहणार आहे. इथे काय सांगा, पहिला स्वर आहेच राहिला, दुसऱ्या स्वराचा लोप पावला होता, बरोबर की नाही. आणि याच्यामध्ये काय सांगा, पहिला स्वर निघून जाणार आहे आणि दुसरा स्वर आहेच राहणार आहे. पररूप दुसऱ्यावर अवलंबून लक्षात ठेवायचं. म्हणजे काय सांगा, इथला जो वर्ण असेल ना, हा ह आहे तो या स्वरावर अवलंबून आहे, म्हणजे इथला स्वराचा लोप पावतो लक्षात घ्यायचं, म्हणजे त्याला आपण पररूप संधी असं म्हणतो. ओके, ऍज अ एक्झाम्पल बघूया बघा, हात अधिक ऊन, हात अधिक ऊन. आता इथे बघितलं ना, पूर्वरूप मध्ये दुसऱ्या स्वराचा लोप पावतो, पहिला स्वर आहेच राहतो की नाही. इथे लक्षात ठेवायचं, पहिल्या स्वराचा लोप पावणार आहे आणि दुसऱ्या स्वरासोबत संधी होणार आहे. इथे कोणता स्वर आहे सांगा, पहिला अ हा स्वर आहे आणि पुढे उ हा स्वर आहे, लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. इथे उ हा स्वर आहे, इथे या पहिल्या अ चा लोप पावणार लक्षात ठेवायचं. ओके, आता ह्या ज्यावेळी अ चा लोप पावतो ना, हा ज्यावेळी अ निघून जाणार ते हा जो त आहे ना, या त ला अ चा सपोर्ट आहे की नाही बघा. मग ज्यावेळी अ चा सपोर्ट आपण काढून घेणार त्यावेळी हा त काय सांगा अर्धवट होणार आहे. म्हणजे कसं होईल सांगा, या त चा पाय मोडणार आहे असा मी, कारण अ मी इथला निघून गेलाय म्हणून. आणि पुढे ऊन, म्हणजे त अधिक उ होईल आता, म्हणजे काय सांगा, हातून. साधी गोष्ट आहे. असंच सेम दुसरं एक्झाम्पल बघा, घर अधिक ई. इथे बघा, इथे पण अ हा स्वर आहे, अ हा स्वर निघून गेला की र अर्धवट होणार आहे, र मध्ये ई एकत्र आला काय होईल सांगा, घरी. अशी संधी तयार होते. याला आपण काय म्हणतो सांगा, आपण पररूप संधी म्हणतो. पूर्वरूप आणि पररूप एकमेकांच्या विरुद्ध आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. तिसरा नियम काय आहे तो बघा, दीर्घ स्वरापुढे येणाऱ्या स्वराची, हे बघा नंबर 3 नंबर नियम काय म्हणतो बघा, दीर्घ स्वरापुढे येणाऱ्या स्वराची मागील स्वराशी बहुतेक करून संधी होत नाही. म्हणजे एखादा स्वर समजा दीर्घ असेल, काय म्हटलं नीट, दीर्घ स्वरापुढे येणाऱ्या स्वराची, म्हणजे दीर्घ पहिला स्वर दीर्घ आहे आणि त्या पुढे दुसरा जर स्वर आला असेल तर लक्षात ठेवायचं हा दीर्घ जो स्वर आहे त्याचा मागील स्वराशी त्याची संधी होत नाही. ठीक आहे, एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल तुमच्या लक्षात येईल, जा अधिक ऊन, हे बघा जा अधिक ऊन. आता इथे जा हा दीर्घ आहे लक्षात घ्यायचं, जा इथे आला म्हणजे ज अधिक काय सांगा, ज अधिक आ, आ हा स्वर झाला, आ हा स्वर दीर्घ स्वर आहे लक्षात घ्या. म्हणजे मागील स्वर जर दीर्घ असेल, हा जर स्वर दीर्घ असेल त्या पुढच्या स्वरासोबत त्याची संधी होत नाही, संधी होणार नाही लक्षात ठेवायचं. म्हणजे जा अधिक ऊन सरळ सरळ आहेच राहणार आहे, जा ऊन संधी होत नाही याचा अर्थ हे तुम्हाला एकत्र करायचे नाही, सरळ सरळ तुमचं शब्द तुमचं तयार होणार आहे. जा अधिक ऊन बरोबर जाऊन. अजून एक्झाम्पल बघूया, घे अधिक ऊन किंवा घे अधिक इल म्हणूया आपण.
बरोबर घेईल. हो अधिक उ बरोबर हो. अशी बरीच एक्झाम्पल्स तयार होतात. ओके, आता चौथा नियम बघा. चौथा नियम असं सांगतो, सुरुवातीला पहिल्यांदा संख्या विशेषण पाहिजे, म्हणजे पहिला जो शब्द असेल तो संख्या असला पाहिजे आणि त्याच्या पुढे जर ही असेल, संख्या अधिक ही, म्हणजे कोणती पण संख्या अधिक ही असं असेल तर त्याची संधी होताना ती दोन प्रकारे होते. काय सांगा? दोन प्रकारे. ओके, आता एक्झाम्पल बघूया आपण. आता एखादी संख्या घेतली नाही, दोन ही संख्या घेतली अधिक ही, दोन्ही संख्या आहे की नाही, त्यापुढे ही हे शब्द अव्यय आहे. दोन अधिक ही लिहिताना आपण अशा प्रकारे लिहितो बा, दोन्ही म्हणतो की नाही, दोन्ही. अजून आपण हे अशा प्रकारे लिहू शकतो बा, दोन्ही, दोन्ही अशा प्रकारे पण लिहिता येत, लक्षात घ्यायचं ठेवायचं. म्हणजे दोन अधिक ही ही जी संधी आहे ना, ती आपण दोन प्रकारे लिहू शकतो, संख्या विशेषण आणि पुढे शब्द अव्यय असं असलं पाहिजे. अजून वाटल्यास आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया बघा. चार अधिक ही, इथे पण संख्या आली बघा, आपण चारी असं पण लिहू शकतो आणि चा र ला ह म्हणजे असं चारी अशा प्रकारे पण लिहिता येते. ओके, म्हणजे संख्या संख्याच्या पुढे जर ही या शब्द असेल तर आपण दोन प्रकारे संधी करू शकतो. ओके, नेक्स्ट बघा नियम नंबर 5, अनुसार आणि जर अनुसंग. ओके, अनुसार आणि सॉरी अनुरूप, अनुसंग नाही, अनुसार आणि अनुरूप हे जर दोन शब्द असतील तर संधी करताना लक्षात ठेवायचं, पहिला जो शब्द असेल त्याचं सामान्य रूप होतं. ओके, पहिल्या शब्दात सामान्य रूप होतं आणि अनुसार किंवा अनुरूप मधल्या अ चा लोप पावतो आणि संधी होते. एक्झाम्पल बघा, पद्धत अधिक अनुसार. सोपा भाग आहे, काहीच अवघड नाही, लक्षात घ्या. पद्धत अधिक अनुसार, इथे बघा शेवट अनुसार आलाय की नाही, आपण काय म्हणतो अनुसार किंवा अनुरूप असेल तरच. इथे अनुसार आलाय, मग याचे सामान्य रूप होणार आहे पद्धत. या शब्दाचं सामान्य रूप काय सांगा, पद्धती. सामान्य रूप तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि पुढे अनुसारच्या अ चा लोप पावणार म्हटलं मी, अ चा लोप पावणार याचा अर्थ काय होणार सांगा, अ हा निघून जाणार आहे, मग राहिलं काय सांगा, अनुसार राहिलं, म्हणजे काय होईल सांगा, पद्धती नुसार. एकदम साधी गोष्ट आहे. ओके, अजून याचं एक्झाम्पल आपण बघूया, अनुसंगाचं अनुरूपचं एक्झाम्पल बघूया. विषय अधिक अनुरूप, विषय अधिक अनुरूप. ओके, इथे पण सेम आहे बघा, मग अशी अनुसार बघितला, आता आपण अनुरूप बघतो, बरोबर ना. विषय अधिक अनुरूप आहे, इथे विषय या शब्दात सामान्य रूप काय होईल सांगा, विषया होईल, लक्षात ठेवायचं. ओके, अनुरूप असल्यामुळे अचा लोप पावणार. आपला नियम काय होतो? अचा लोप पावतो आणि पुढे नुरूप म्हणजे काय संधी झाली सांगा? विषयानुरूप. एकदम साधी गोष्ट आहे, विषयानुरूप. ओके, आणि यातला शेवटचा नियम लक्षात घ्या, नियम नंबर 6. सगळ्यात शेवटचा नियम अत्यंत महत्वाचा आहे. मराठीतील काही इतर ज्या संधी आहेत लक्षात ठेवा, त्या आपल्या संधी एकूण 4च एक्झाम्पल आहेत, चार चार आपल्याला बघायचे आहेत. बघा, गेली अधिक आहे, याच्यावर प्रश्न विचारता, गेली अधिक आहे, गेली अधिक आहे या. आता ही जी संधी आहे, आता ही संधी करताना आपण गेली हे असं करणार आहे बघा, गे ली हे, काय ते ली आहे ना, ई आहे आणि ते पण आय लक्षात ठेवायचं, आचा लोप पावतो, गेली हे. ओके, किंवा गेली य असं पण लिहितो आपण, गेली य, दोन प्रकारे आपल्याला लिहिता येतं. ठीक आहे, अजून एकदा बसला अधिक आहात, हे शब्द तुम्हाला माहिती आहेत तसे, बसला अधिक अ हात म्हणजे काय मला सांगा, बसलात असं होईल बघा, बसला अधिक आहात बरोबर बसलात असं पण होईल किंवा बसला हात असं पण होतं, बसला हात. ठीक आहे, काही काही ठिकाणी कोणतेच नियम लागू होत नाही, तर हे जे भाग आहेत ना हे लक्षात ठेवायचे, लक्षात घ्या. बसला हात, येतो अधिक आहे, येतो हे होतं बघा, येतो अधिक आहे. जसं आपण हे पहिलं एक्झाम्पल बघितलं ना, हे तसं सेम होईल बघा, हे येतो अधिक आहे बरोबर येतो हे होईल, किंवा येतो य पण होईल बघा, येतो हे किंवा येतो य. आणि शेवटचं एक्झाम्पल आता आपण बघतोय ते म्हणजे काय सांगा, आपली आपली. त्याच्यावर प्रश्न विचारला, लक्षात ठेवायचं, आपली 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 या शब्दाची संधी होता काय सांगा, आपापली, आपापली. ओके, असा हा मराठीतील विशेष संधी भाग आहे, लक्षात ठेवा. ओके, पूर्णपणे आपण संधी हा टॉपिक कव्हर केलेला आहे आणि संधी टॉपिक मधले मी सगळे पॉइंट्स कव्हर केलेले आहेत, तुम्हाला परत शिकण्याची गरज नाही, लक्षात घ्या सगळे पॉइंट्स. मात्र पहिल्या भागापासून शेवटच्या भागापासून सगळे बघा. आणि संधी बघण्यापूर्वी पहिल्यांदा वर्णमाला समजून घ्या, तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे, वर्णमाला समज नसेल तुम्हाला संधी समजणार नाही. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank.